जेजुरीच्या खंडेरायाला मानणारे लाखो भक्त आहेत महाराष्ट्रात आणि महाराष्ट्राच्या बाहेर, आणि लाखो लोकांचं कुलदैवत हे जेजुरीचा आपला खंडेराय आहे. साक्षात भगवान शिवशंकराचा अवतार. ज्याचं कुलदैवत जेजुरीचा खंडेराय आहे तो भक्त वर्षातून एकदा तरी आपल्या मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हायला त्या ठिकाणी जातो. उंच आकाशात भंडारा उधळून दिला जातो आणि येळकोट येळकोट जय मल्हार म्हटलं जातं. अहो घरातलं आपल्या लग्न जरी मुलीचं असो, जोडप्याने बघा नवरा नवरी जेजुरीला जातात, उंच आकाशात भंडारा उधळून दिला जातो आणि मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होतात बघा. आणि तिथूनच पुढे आपल्या जीवनाची म्हणजे संसाराची सुरुवात होते. तर प्रत्येकाच्या मनात एक येतं की जेजुरीचा खंडेराय म्हणजे भगवान शिवशंकराचा अवतार, आणि भगवान शिवशंकराला तर सोमवार आवडतो, परंतु जेजुरीच्या खंडेरायाला रविवार आवडतो. जागरण गोंधळ जर करायचं असेल आपल्याला तर आपण बघा रविवारी करतो. आजच्या व्हिडिओमधून आपण माहिती पाहणार आहोत की जेजुरीच्या खंडेरायाला रविवारच का आवडतो. सुंदर अशी रहस्यमय माहिती, आपलं कुलदैवत आहे ना, मग हा व्हिडिओ नक्की पहा, स्किप करू नका. आणि मग पहा जेजुरीच्या खंडेरायाची थाप आपल्या पाठीवर नक्की पडेल बघा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, जेजुरीच्या खंडेरायाचं मूळ नाव हे मार्तंड भैरव आहे. थोडक्यात माहिती जर आपण पाहिली की मार्तंड भैरव भगवान शिवशंकर त्या ठिकाणी कसे आले. थोडक्यात आपण जेजुरीला गेलो तर पाहतो जुनागड, आपण मूळ ठिकाण जुना जुनागड, ती म्हणजे सह्याद्रीची रांग आहे. त्यालाच पूर्वी जयाद्री नाव हे होतं बघा, जयाद्री पर्वत, आणि त्याच्यावरून जेजुरी नाव पडलं. आणि या जयाद्री परिसराच्या आसपास साधू संत राहत होते, ऋषीमुनी सगळे. आजही पाहतो आपण जुन्या जेजुरीमध्ये ते ठिकाणं सापडतात ज्या ठिकाणी साधू तपचार्या करत होते, ते गुहा आहेत. आणि त्या ठिकाणी मणी आणि मल्ल नावाचे असे महाभयंकर राक्षस भागामध्ये आले आणि साधू संतांना त्रास देऊ लागले बघा. ऋषीमुनीला होम हवन होऊच देत नव्हते. त्याचमुळे या जयाद्री पर्वतावरती साधू ऋषी मुनींनी होम केला भगवान शिवशंकराला प्रसन्न करण्यासाठी आणि अखंड विश्वाच्या कल्याणासाठी मणी आणि मल्ल या राक्षसांना मारण्यासाठी भगवान शिवशंकरांनी कैलासावरून मार्तंड भैरव अवतार घेतला. अहो मार्तंड भैरव अवतार म्हणजे भगवान शिवशंकराची संपूर्ण शक्ती त्या ठिकाणी या राक्षसांना मारण्यासाठी आली होती. कारण मणी आणि मल्ल यांना ब्रह्मदेवाचं वरदान होतं. म्हणून बघा आपल्या भक्ताच्या कल्याणासाठी, साधू संतांच्या रक्षणासाठी, अखंड विश्वाच्या कल्याणासाठी भगवान शिवशंकर कैलासावरून मार्तंड भैरव स्वरूपात आले आणि मणी आणि मल्ल यांचा वध त्या ठिकाणी झाला. म्हणजे भक्ताच्या रक्षणासाठी. जसं की भगवान श्रीकृष्णांचे दहा अवतार आहेत बघा, भक्तांच्या कल्याणासाठी, अखंड या विश्वाच्या रक्षणासाठी आणि राक्षसांना मारण्यासाठी. ते दहा अवतार म्हणजे जसा की मत्स्य अवतार, कूर्म अवतार, वराह अवतार, नरसिंह अवतार, वामन अवतार, परशुराम अवतार, राम अवतार, कृष्ण अवतार, नववा बौद्ध अवतार आणि दहावा कलकी अवतार.
या आणि याप्रमाणेच भगवान शिवशंकराचे सुद्धा दहा अवतार आहेत बघा. आणि या दहा अवतारापैकी अष्टभैरव आणि अष्टभैरवापैकी सहावा अवतार म्हणजे मार्तंड भैरव आणि मार्तंड भैरव म्हणजेच आपला खंडोबा देव. जसं की भगवान विष्णूंच्या दहा अवतारापैकी सहावा अवतार परशुराम, तसाच हा सहावा अवतार म्हणजे मार्तंड भैरव. संपूर्ण भगवान शिवशंकराची शक्ती या जयाद्री पर्वतावरती प्रकट झाली. आज आपण गेलो तर पाहतो जो जुना गड आहे त्या ठिकाणचं शिवलिंग म्हणजे स्वयंभू भगवान शिवशंकर आज बी तिथे आहेत कलियुगामध्ये, भक्तांचं रक्षण करतात. आणि जो भक्त मनापासून भक्ती करतो त्याच्या पाठीवरती कौतुकाची थाप पडते मल्हारी मार्तंडाची. तर मित्रांनो, मार्तंड हा शब्द, मार्तंड म्हणजे सूर्यनारायण बघा. सूर्यनारायणला सुद्धा मार्तंड म्हणतात आणि सूर्यनारायणचं तेज हे मार्तंड भैरवाचंच आहे बघा. भगवान शिवशंकरांनी ज्यावेळी मार्तंड भैरव अवतार घेतला त्यावेळेला भगवान शिवशंकराची शक्ती, संपूर्ण शक्ती ही मार्तंड भैरवामध्ये आलती आणि हजारो सूर्यांचा प्रकाश त्या ठिकाणी पडला होता, एवढं तेज. आणि त्या ठिकाणी मणी आणि मल्ल या राक्षसांचा वध झाला आणि ज्या वेळेला वध झाला त्यावेळेला मार्तंड भैरवाचं शरीर हे पूर्ण पिवळं होतं बघा सूर्याप्रमाणे, इतकं तेज भयंकर होतं. आणि आजही आपण पाहतो की खंडोबा देवाची सगळी वस्त्र बघा पिवळी असतात आणि भंडारा आपण मल्हारी मार्तंडाला वाहतो, उधळतो आकाशात, त्याचं रहस्य. तर मित्रांनो, ज्यावेळी ह्या जयाद्री पर्वतावरती साधू संत त्यांना यत्न करून देत ना बघा, म्हणजे मणिमल्लाला मारण्यासाठी आले आणि मणिमल्लाला मारलं, ज्या वेळेला भगवंत त्या ठिकाणी प्रकट झाले तो दिवस होता रविवार आणि त्यामुळं मार्तंड भैरवाला रविवार आवडतो बघा. रविवारच बघा आपण जागरण गोंधळ करतो का नाही रविवारचं, याचं मूळ कारण असं आहे. पण आजही आपण जर थोडासा विचार केला की सगळ्या भैरवांना म्हणजे जे अष्टभैरव आहेत त्यांना सगळ्यात आवडता वार त्यांचा म्हणजे रविवारच आहे बघा, काळ भैरवनाथाचा. कुठेही जा आपण, जेवढी काळ भैरवनाथाची मंदिर आहेत त्या ठिकाणी काळ भैरवनाथांना रविवार आवडतो बघा. म्हणजेच मार्तंड भैरव अवतार सुद्धा या भैरवापैकीच आहे बघा. म्हणून मित्रांनो, जेजुरीला आपण जाताय तर आपलं कुठलंही जर काय कार्य करायचं असेल कुलाचार तर रविवारचा नेहमी बघ करा बघा, म्हणजे आपल्या मल्हारी मार्तंडांना आवडेल बघा. जीवनामध्ये कुठलीही अडचणी येऊ द्या, मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नक्की नतमस्तक व्हा बघा. जर विश्वास असेल तर सगळं शक्य आहे बघा. किती तुमच्या अडचणी येऊ द्या, तुमच्या माथी जर भंडारा असेल आणि तुम्ही या महाराष्ट्राच्या काय जगाच्या कानाकोपऱ्यात जरी राहिला तर मल्हारी मार्तंड वाऱ्याच्या वेगाने येऊन तुमची सुरक्षा करतील बघा. परंतु ही प्रत्येक गोष्ट विश्वासावरती असते बघा. ज्या ठिकाणी विश्वास आहे त्याच ठिकाणी ही शक्ती आहे बघा. असं आपण पाहतो सगळ्या जाती धर्माचे लोक त्या ठिकाणी येतात बघा. बहुजनांचं दैवत म्हणजे जेजुरीचा खंडेराय आहे.
आपले जातपात आपण मानत नाही, परंतु आपण सांगायचं म्हटलं तर धनगर समाज आपण पाहतो कुठं बी राहतो, बकरी त्यांची डोंगराने माळाने वाड्याने कुठं असतात बघा, आणि रात्रीची कुठं बी राहतात, परंतु विश्वास असतो जेजुरीच्या खंडेरायावरती आणि माथी असतो भंडारा. भंडारा उधळायचा आणि तिथं आमचा रक्षण खंडोबा करेल. सगळ्या जाती धर्माची लोक बघा तिथे येतात. विश्वासाच्या बाबतीत हे उदाहरण मी आपल्याला दिले. म्हणून मित्रांनो, ज्या लोकांना कुलदैवत माहीत नाही त्या लोकांनी सरळ जेजुरीला जायचं आणि मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक व्हायचं आणि उंच आकाशात भंडारा उधळून द्यायचा. कारण ज्यानं हे विश्व निर्माण केलं, देवी देवतांना निर्माण केलं, ते म्हणजे भगवान शिवशंकर, आणि ते त्या ठिकाणी प्रत्यक्षात येत बघा. म्हणून मित्रांनो, जेजुरीला नक्की जायचं बघा, वर्षातून एकदा तरी जायचं आणि ह्या गोष्टीवरती विश्वास ठेवा, देव आपल्या पाठीशी सदैव राहील बघा. तर मित्रांनो, अशा प्रकारे रविवार हा मल्हारी मार्तंडाला आवडतो बघा, त्यांचा आवडता वार आहे रविवार, त्याचं मूळ कारण. ही माहिती जर आवडली असेल तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या अभिमानानं त्या गावाचं नाव आम्हाला शेअर करा, कारण आपल्या गावाची भूमी ही स्वर्गाहूनही सुंदर असते आपल्याला. आणि आम्हाला कमेंट येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट जरूर द्या. अशी कमेंट आपण दिली ना तरी सुद्धा बघा पुण्य मिळतं आपल्याला. मल्हारी मार्तंडाचं नाव आपल्या हातून लिहिलं जातं आणि ते आपल्याला पुण्य मिळतं. जय हिंद, जय महाराष्ट्र.